Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
हिंगोली व नांदेड जिल्हा भूकंपाने हादरला. नागरिक भयभीत होऊन घराबाहेर पडले. वारंगा फाटा ते आखाडा बाळापूर दरम्यान भूकंपाचा केंद्रबिंदू. आज 21 मार्च रोजी सकाळी 6.08 आणि 6.19 हिंगोली आणि नांदेड जिल्हे भूकंपाच्या तीव्र धक्क्याने हादरले. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर वारंगा फाटा दरम्यान या भूकंपाचा केंद्रबिंदू होता. या ठिकाणी दोन वेळा भूकंपाची नोंद झाली आहे. हिंगोली, वसमत, औंढा व कळमनुरी तालुक्यातील काही गावामध्ये तसेच नांदेड जिल्ह्यातील काही गावामध्ये तसेच नांदेड शहरातील विविध भागात भूगर्भातून मोठा आवाज होऊन तीव्र धक्का जाणवला. सदर धक्क्याची नोंद भूकंप मापक केंद्रामध्ये 4.5 व 3.6 रिश्टर स्केल अशी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोणत्याही प्रकारचे नुकसान झालेले नाही. या भूकंपाचा सौम्य धक्का नांदेड, परभणी, लातूर या जिल्ह्यात व परिसरातही जाणवला. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन प्रशासनाने केले आहे.